कोल्हापुरातील तावडे हॉटेलजवळील कमान आज रात्री उतरवण्यात येणार आहे. त्यामुळं या परिसरातील वाहतूक मार्गात मोठा बदल करण्यात आला आहे. नागरिकांनी या काळात प्रशासनाला सहकार्य करण्याचं आवाहन महापालिकेकडून करण्यात आलं आहे. कोल्हापूर शहरातील तावडे हॉटेलजवळील कमान आज रात्री 10 वाजल्यापासून ते उद्या सकाळी 6 वाजेपर्यंत उतरवण्यात येणार आहे. या कालावधीत परिसरातील वाहतूक सुरळीत राहावी यासाठी कोल्हापूर महानगरपालिका आणि वाहतूक विभागानं विशेष नियोजन केलं आहे. महानगरपालिकेच्या वतीनं या दरम्यान वाहतूक पोलिसांच्या मदतीनं तावडे हॉटेल मार्गे शहरात येणारी वाहतूक उजगाव मार्गे वळवण्यात आली आहे. तर कोल्हापूर शहरातून तावडे हॉटेल मार्गे बाहेर जाणारी वाहतूक छत्रपती ताराराणी चौकातून बावडा रोडनं शिये मार्गे वळवण्यात येणार आहे. त्यामुळं आज रात्रीपासून उद्या सकाळपर्यंत या भागात वाहन चालकांनी वाहतूक बदल लक्षात घेऊन प्रवास करावा, अनावश्यक गर्दी टाळावी आणि प्रशासनाला सहकार्य करावं असं आवाहन महानगरपालिकेच्या वतीनं करण्यात आलं आहे. कमान उतरवण्याच्या काळात सुरक्षा उपाययोजनांसाठी वाहतूक पोलीस आणि महापालिकेचे कर्मचारी संपूर्ण रात्रभर उपस्थित राहणार आहेत. नागरिकांनी या बदलाची नोंद घेऊन पर्यायी मार्गांचा वापर करावा असं आवाहन करण्यात आलंय. कोल्हापूर शहराच्या स्वागत कमानीची प्रचंड दुरावस्था झाली असून अनेक ठिकाणी स्वागत कमानीची पडझड झालेली आहे. तसंच ही स्वागत कमान अत्यंत धोकादायक बनली आहे. त्यामुळं ही कमान उतरवण्यात येणार असून नूतन स्वागत कमान उभारण्यात येणार आहे.